नमस्कार, मी swapnil patil आणि आपण वाचतोय रवींद्र ठाकूर लिखित धर्मयुद्ध ही कर्णाच्या जीवनावर आधारित कादंबरी. आज आपण वाचूयात भाग 19वा. हस्तिनापूर सोडताना सोबत होत्या त्या खूप आशा आणि आकांक्षा आणि परतताना पाठीशी होतं ते मनोभंगाचं कधीही न विसरता येणारं दुःख. 4 दिवसांचा प्रवास करून तो आज हस्तिनापूरला पोचला होता. अश्व इतक्या वेगानं धावत होता तरी हस्तिनापुरात पोचायला त्याला सायंकाळ झाली. आईबाबांचं दर्शन घेऊन कर्णानं बंधू संग्रामजिताला उराशी कवटाळलं. वाढत्या वयाचा संग्रामजीत आता बराच मोठा दिसू लागला होता. लहानग्या वृषसेनाला मांडीवर घेऊन कर्णानं त्याचे पटापट मुके घेतले. ते सार पाहताना वृषालीच्या डोळ्यात आनंदाश्रू उभे राहिले. सर्वांच्या भेटी घेऊन कर्ण राजमहालात गेला. युवराज दुर्योधन अंगराजाची वाटच पाहत होता. मित्राला कडकडून मिठी मारताना कर्ण म्हणाला, युवराज, तुझ्या इच्छेप्रमाणे आचार्य परशुरामांकडून मी धनुर्वेद शिकून आलो आहे. आता तुला अर्जुनाची भीती बाळगायची काहीच गरज नाही. आता इकडे काय घडलं ते सांग. युवराज दुर्योधनाचं बळ आता कितीतरी पटीनं वाढलं होतं. त्याचा मित्र कर्ण धनुर्वेदाचं ज्ञान मिळवून आला होता. आनंदाच्या भरात त्यानं कोणकोणत्या घडामोडी घडल्या ते सारं सांगितलं. दुःशलेचा विवाह त्यानं सिंधू नरेश वृद्धक्षत्र याचा मुलगा जयद्रथ याच्याशी घडवून आणला होता. राजपूर नगरीत जयद्रथाला पाहिल्यापासून तो याच विचारात होता. आपल्या या विचारात त्यानं महाराजालाही सहभागी करून घेतलं होतं. त्यानंतर दुर्योधनाच्या आणखी काही भावांचे विवाह पार पडले होते. दुःशासनाची पत्नी केकय राजकन्या पुरुषणी, विकर्णाची पत्नी बाल्हिक राजकन्या वसुंधरा, चित्रसेनाची पत्नी मालव राजकन्या अदिती, युत्सुची पत्नी उग्रकन्या सविता अशा अनेक देशांहून आलेल्या अनेक नव्या सुनांनी आणि त्यांच्या मुलाबाळांनी कौरवांचा राजमहाल गजबजून गेला होता. पुत्र लक्ष्मण आणि कन्या लक्ष्मणा या दोन अपत्यांसह दुर्योधनाचा संसार वृक्ष बहरला होता. तर दुःशासनालाही दौशासनी हे पुत्ररत्न प्राप्त झालं होतं. इंद्रप्रस्थ नगरीत घडलेल्या हालचालीही त्यानं कथन केल्या. त्या सांगताना मात्र तो काहीसा अस्वस्थच होता. त्या पाचही भावांचं वैभव वाढतच चाललं होतं.
इंद्रप्रस्थ नगरीचा कीर्ती सुगंध आर्यावर्तात दरवळत होता. पट्टराणी द्रौपदी आणि तिच्यापासून झालेल्या पाचही मुलांसह ते सुखान राज्योपभोग घेत होते. इंद्रप्रस्थ नगरीत कोणा मय नावाच्या राक्षसानं म्हणे अत्यंत सुंदर अशी सभा उभारली होती. ती पाहून आलेले लोक सांगत की माणसानं आयुष्यात एकदा तरी मयसभा पाहिलीच पाहिजे. तिथं म्हणे पाण्याचा भास होतो, तिथं जमीन असते आणि जिथं जमीन आहे असं वाटतं तिथं पाणी असतं. त्या शिल्पकारानं हा चमत्कार कसा घडवला आहे तेच नेमकं समजत नाही. अशा त्या मयसभेत शिरायचं म्हणजे भल्या भल्यांचीही कसोटी लागते. कारण दरवाजा समजून आत शिरायला जावं तर तो दरवाजाच नसतो, भिंतीवर डोकं तेवढं आपटतं. पण त्यात आहेच काय एवढं पाहण्यासारखं? दुर्योधन म्हणाला होता. आरसे लावून कोणीही वास्तुशिल्पी असा चमत्कार करू शकेल, तसाच काहीतरी प्रकार असणार. त्याचं एवढं कौतुक ते कशाला? युवराज दुर्योधन कुठलाही आडपडदा न ठेवता मनमोकळं करत होता. परंतु कर्ण मात्र आपल्या मनोभंगाचं दुःख त्याला सांगू शकत नव्हता. त्यालाच काय, आणखी कोणालाही सांगू शकत नव्हता. निरोप देताना दुर्योधन म्हणाला, अंगराज, लवकरच तुझी धनुर्विद्या पणाला लागणार आहे हे लक्षात असू दे. दुर्योधनाची भेट घेऊन कर्ण वाड्याकडे आला तेव्हा रात्रीचा पहिला प्रहर उलटून गेला होता. वृषाली कर्णराजाची वाट पाहत थांबली होती. मन जाणणारी पत्नी मिळणं यासारखी भाग्याची गोष्ट नाही. किती दिवसांनी आज असे घट्ट दह्यात मुरलेले वडे आणि मांसाचे रुचकर पदार्थ खायला मिळाले होते. महेंद्र पर्वतावर रोज तीच तीच उकडलेली कंदमुळं खाऊन जीभ नुसती विटली होती. कधीतरी यज्ञयाग असला तर बैलाचं मांस मिळायचं तेवढंच. ताटात वाढलेले पदार्थ संपले आहेत. आपल्या चंद्रगौर हाताने वृषाली पुन्हा पुन्हा वाढते आहे आणि भरपूर जेवून तृप्त झाल्यावर एकांतात तिची भेट होते आहे. हेच सुखस्वप्न आज पाहिलं होतं आणि त्या सुखस्वप्नांसोबत आलेलं हे दुःस्वप्न काय असेल त्याचा अर्थ? दिसा मासांनी वर्ष मागे पडू लागली. कर्णबंधू शत्रुंजय, संग्रामजीत यांचेही विवाह पार पडले. कुरूंची युद्धशाळा पुन्हा गजबजून गेली. आजवर दुर्योधन आणि त्याच्या बंधूंना धनुर्विद्येचे धडे देणारे आचार्य द्रोण आता त्यांच्या मुलांना धनुर्वेदाचे धडे देऊ लागले. कृपाचार्य इतर सुतपुत्रांसोबत कर्णपुत्र वृषसेनालाही धनुर्विद्या शिकवू लागले.
परंतु वृषसेन त्यांच्याजवळ रमलाच नाही. जास्तीत जास्त वेळ तो काका संग्रामजीत आणि पिता कर्ण यांच्या सोबतच असतो. स्वयं अध्ययनाबाबत तो प्रतिकर्णच आहे असं म्हटलं तरी चालेल. एके दिवशी इंद्रप्रस्थाहून वेगळीच वार्ता कानावर आली. अर्जुन म्हणे वनवासाची शिक्षा भोगायला बाहेर पडला आहे. कुंतीनं घालून दिलेला नियम नकळत का होईना त्याच्या हातून मोडला आहे. कुंतीनं म्हणे असा नियमच घालून दिला आहे की पाचही भावांपैकी कोणीही एखादा भाऊ द्रौपदीसह एकांतवासात असेल आणि त्याच वेळी दुसरा कोणी तिथं चुकून जरी गेला तरी त्यानं वनवासाची शिक्षा भोगायची. अर्जुनाकडून म्हणे या नियमाचा भंग झाला आहे. एकदा शस्त्र घेण्यासाठी तो शस्त्रागारात गेला तर तिथं युधिष्ठिर आणि द्रौपदी एकांतात बसलेले. झालं, नकळत का होईना अर्जुनाच्या हातून नियमभंग झाला आहे आणि आता त्याचीच शिक्षा भोगायला तो इंद्रप्रस्थ नगरी सोडून निघाला आहे. ती वार्ता ऐकताच दुर्योधन सतर्क झाला. त्या पाचही भावात पुन्हा एकदा द्रौपदीवरून फूट पाडता येईल का यावर तो विचार करू लागला. युवराज दुर्योधन म्हणजे मूर्तिमंत असंतोष. त्याच्या मनात सदैव असंतोषाची आग धुमसत असते. तो म्हणतो, असंतुष्ट नसेल तो क्षत्रिय कसला आणि राजा तरी कसला. इंद्रप्रस्थ नगरीत कुंतीची ती पोरं वैभवात लोळत आहेत, सुखानं झोपत आहेत, तोवर दुर्योधनाला सुखाची झोप लागणार नाही. आता कर्णासारखा अमोघ बाण त्याच्या भात्यात जमा झाला आहे, परंतु त्याला खरी काळजी आहे ती भीमाची. तापट डोक्याचा भीम सर्वात जास्त घातक आहे हे त्याला पक्क माहीत आहे. त्याला तोंड द्यायचं तर गदायुद्धात प्रवीण झालं पाहिजे हेही त्यानं पुरतं ओळखलं आहे. त्याचसाठी तो काही दिवस बलरामाकडे द्वारकेला जाऊन राहिला. बलरामाचं आपल्या या प्रिय शिष्यावर एवढं प्रेम जडलं आहे की आपली धाकटी बहीण सुभद्रा दुर्योधनाला द्यावी असं त्याला वाटू लागलं. श्रीकृष्ण आणि बलराम या निमित्तानं यादवांसारख्या बलाढ्य सत्तेशी मैत्री जडणार म्हणून दुर्योधनही आनंदी होता. परंतु घडलं ते वेगळंच.
दुर्योधन द्वारकेहून परत येतो न येतो तोच एके दिवशी गुप्तचरांनी वेगळीच वार्ता आणली. अर्जुनानं राजकन्या सुभद्रेचं अपहरण करून तिच्याशी राक्षस विवाह केला होता. घडलं असं की वनवासाची शिक्षा भोगायला बाहेर पडलेला अर्जुन त्याच वेळी द्वारकेजवळच्या रैवतक पर्वतावर आला होता. त्यापूर्वी त्यानं नागकन्या उलुपी, मणिपूरची राजकन्या चित्रांगदा यांच्याशी विवाह केले होते. स्वतः श्रीकृष्ण, त्याचा महाबलवान भाऊ बलराम, युयुधान सात्यकी, सेनापती कृतवर्मा हे सारे द्वारकेत असताना हे घडलं होतं. कृष्ण आणि अर्जुन यांची मैत्री ही तर जगजाहीर गोष्ट आहे, आणि तरीही त्याच कृष्ण सखा म्हणवणाऱ्या अर्जुनानं सुभद्रेचं अपहरण केलं होतं. वरून स्वतः श्रीकृष्णानंच म्हणे पुढे होऊन बलरामाची समजूत घातली होती आणि संभाव्य युद्ध प्रसंग टाळला होता. हा सगळा काय बनाव आहे तेच नेमकं समजत नव्हतं. पाहिलं संगराज, दुर्योधनानं तावा तावानं बोलू लागला. हे त्या कृष्णाचंच कारस्थान आहे. आत्याची मुलं बलवान होत चाललेली पाहून त्यांना बहीण द्यायचं कारस्थान त्याच्याशिवाय दुसऱ्या कोणाला कसं सुचणार? माझे गुरु बलराम किती सरळ स्वभावाचे आहेत हे तर तुलाही माहित आहे. पण हा काळा महाकारस्थानी आहे. मुली पळवणं आणि पळवून लावणं याशिवाय त्यानं दुसरं केलंच काय? अरे हे यादव आर्य नाहीतच. प्राचीन काळापासून ते नाग लोकांचे आप्त आहेत. कुंतीचा बाप मथुरेचा राजा कुंती भोज हा आर्यक या नागराजाच्या मुलीचा मुलगा होता. स्त्रियांना विवाहापूर्वी अपत्य प्राप्तीची परवानगी देणारा कानीन संततीचा आचार त्यांच्यात अजूनही प्रचलित आहे. अर्जुनाचा नागकन्या उलुपीशी झालेला विवाह काय दर्शवतो? कोण आर्य पुरुष पत्नीच्या घरी इतके दिवस राहतो? मणिपूर राज्यात जाऊन त्यानं काय केलं? ते तर स्त्रीराज्यच आहे. चित्रांगदेनं म्हणे अर्जुनापासून एका मुलाला जन्मही दिला आहे. यापूर्वी भीमाचा हिडिंबेशी झालेला विवाह, त्या पाचही भावांनी एकाच स्त्रीशी केलेला विवाह, या सर्व घटनांचा अर्थ काय होतो? आर्यांच्या रीती या कृष्णाला आणि त्या कुंतीच्या मुलांना कुठल्या माहीत असायला?
शेवटी सत्य बाहेर यायचं ते आलंच. स्वतः कृष्णानंच अर्जुनाला सुभद्रेचं हरण करायला प्रवृत्त केलं होतं. त्यानंच वनवासाच्या निमित्तानं रैवतक पर्वतावर आलेल्या अर्जुनाला संन्याशाचं सोंग घ्यायला लावून भोळसट बळरामाला त्याच्या भजनी लावलं होतं आणि या ना त्या प्रकारे द्वारकेतही आणलं होतं. बलरामाचा दुर्योधनावरील लोभ पाहता मोठा भाऊ या नात्यानं तो कदाचित या विवाहाला संमती देणार नाही याची अटकल त्यांना आधीच बांधली असावी. दुर्योधन म्हणाला तेच खरं ठरलं. नागकन्या उलुपी किंवा मणिपूरची राजकन्या चित्रांगदा अर्जुनासोबत इंद्रप्रस्थाला न येता आपापल्या देशातच राहिल्या होत्या. अर्जुनच 2-3 वर्ष त्यांच्यासोबत राहून नंतर रैवतक पर्वतावर आला होता. त्यांच्यापासून त्याला मुलंही झाली होती, परंतु ती मुलं त्यांच्या मातांनी आपल्याकडेच ठेवून घेतली होती. आणि आताही गेल्या 6-7 महिन्यापासून अर्जुन द्वारकेतच होता. एकूणच अर्जुनाचा तो तथाकथित वनवास आणि सुभद्रेसाठी घेतलेलं संन्यासाचं सोंग हे काय सगळं कृष्णार्जुनांचं कारस्थानच होतं. तर इंद्रप्रस्थ नगरीचा राजा युधिष्ठिर याला आता साम्राज्य पदाची स्वप्न पडू लागली होती. कृष्णाशी सख्य झाल्यापासून त्याचा आत्मविश्वास दुणावला होताच. शिवाय आर्यावर्तात प्रतिष्ठेचं स्थान मिळवायचं तर बलप्रदर्शनाशिवाय युधिष्ठिरापुढे दुसरा पर्यायच उपलब्ध नव्हता. परंतु मगध देशाचा राजा जरासंध राजसूय यज्ञ करून स्वतःला सम्राट घोषित करणार असल्याचं वृत्त कधीच सर्वत्र पसरलं होतं. आपलं अधिपत्य न जुमानणारे कित्येक क्षत्रिय राजे त्यानं बंदिवासात डांबून ठेवले होते. त्याची वक्रदृष्टी द्वारकेकडे वळण्यापूर्वी हालचाल केली पाहिजे हे कृष्णानं कधीच ओळखलं होतं. यादवांना मथुरेतून पिटाळून लावणारा जरासंध रात्रंदिवस एखाद्या शल्यासारखा त्याच्या उरात सलतच होता. जरासंधाला ठार केल्याशिवाय तुझा राजसूय यज्ञ निर्विघ्न पार पडणार नाही आणि तुला सम्राट पदाची घोषणा करता येणार नाही हे त्यानं युधिष्ठिराला पटवून दिलं. त्यानं बंदिवासात ठेवलेल्या राजांना बंधमुक्त करणं हेही उद्या त्यांच्याशी सख्य करण्याच्या दृष्टीनं कसं आवश्यक आहे हेही पटवून दिलं.
युधिष्ठिर एवढ्या मोठ्या धाडसासाठी एक वेळ तयार झालाही नसता, परंतु भीमार्जुनासारखे पराक्रमी भाऊ आणि कृष्णासारखा सल्लागार जवळ असल्यावर वरवर शांततेच्या, धर्मरक्षणाच्या आणि सद्वर्तनाच्या गोष्टी करत तो जरासंधाविरुद्धच्या कारस्थानाला प्रवृत्त झाला. कुठलंही सैन्य किंवा शस्त्रास्त्र सोबत न घेता कृष्ण भीमार्जुनांसह गिरिव्रज नगरीला गेला होता. त्यानंतर दोनच दिवसात जरासंधाच्या हत्येच्या वृत्तानं केवळ मगध देश नव्हे तर संपूर्ण आर्यावर्तच हादरला. मगधराज जरासंधाला भीमानं द्वंद्व युद्धात ठार केलं होतं. महाप्रतापी जरासंधाला कृष्णानं म्हणे मध्यरात्रीच्या वेळी द्वंद्वाचं आव्हान दिलं होतं. ब्राह्मण स्नातकांच्या वेशात गेलेल्या त्या तिघांना जरासंधानं आधी ओळखलंच नाही. मुळात त्यावेळी तो स्वतःही व्रतस्थ होता आणि उपाशीही होता. त्यानं तुम्ही कोण, कुठून आलात म्हणून विचारलं तर कृष्ण म्हणाला, ते आम्ही मध्यरात्री नंतर सांगू, तोवर तुझी पूजा अर्चा आटोपून घे. मध्यरात्री नंतर जरासंधानं त्यांना समोर बोलावलं तेव्हा भीमार्जुनाची आणि स्वतःचीही ओळख करून देऊन कृष्ण म्हणाला, तू बंदिवासात डांबून ठेवलेल्या राजांची मुक्तता करायला आम्ही आलो आहोत. त्यांना मुक्त कर, अन्यथा मरायला तयार हो. आम्हा तिघांपैकी कोणाशीही द्वंद्व कर, आमची तयारी आहे. स्वाभिमानी जरासंध कृष्णाला म्हणाला, तू गवळ्याचा यक्कश्चित दुर्बल पोर आहेस, माझ्याशी लढायची तुझी योग्यता नाही. आणि हा अर्जुन तर काय नुसता पोरच आहे, त्याच्याशी लढायची माझी इच्छा नाही. हा भीमच काय तो माझ्याशी लढू शकतो आणि माझ्या हातून मरायला तोच योग्य आहे. तेव्हा मी त्याच्याशीच द्वंद्व करतो. आणि त्यानंतर झालेल्या भीषण द्वंद्व युद्धात आधीच व्रतस्थ आणि उपवासाने थकलेला जरासंध भीमाच्या हातून ठार झाला. त्याच ठिकाणी जरासंधाचा मुलगा सहदेव याला राज्याभिषेक करून आणि बंदिवासातील राजांची मुक्तता करून कृष्ण इंद्रप्रस्थ नगरीला परत आला. आणि पुढे.